राज्य सरकारची शेतकऱ्यांना सढळ हाताने मदत करण्याची तयारी नसल्याने काळी दिवाळी साजरी करावी लागते: शरद पवार. मराठवाड्यासह राज्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोकळ्या हाताने मदत करण्याची सरकारची दानत नाही. त्यामुळे आमच्या पक्षाला आज राज्यभरात काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घ्यावा लागतो आहे, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी केले. मला असे वाटते की शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मला यामध्ये राजकारण आणायचे नाही, पण पूरग्रस्त भागातील लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवी. आम्ही तशी तयारी राज्य सरकारकडे दाखवली, पण शेतकरी आणि पूरग्रस्तांना मोकळ्या हाताने मदत करण्याची सरकारची तयारी आतापर्यंत तरी दिसून आलेली नाही, असंही शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते शुक्रवारी बारामतीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. आजचा जो दिवस आहे या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या सगळ्या संघटनेच्या सहकार्याने बसून एक निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे आजचा दिवस साजरी करायची नाही. त्याचं महत्त्वाचं कारण गेले महिन्याभरापासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टी होती. काही ठिकाणी पूर, काही ठिकाणी महापूर होता आणि यामध्ये शेती उद्ध्वस्त झालेली आहे. तिथली जमीन खरडून गेलेली आहे. त्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहे. त्याच्या दृष्टीने शेतीची जमीन हे त्याचं सर्वस्व आहे आणि त्याचे सर्वस्व वाहून गेलेले आहे. कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरी करणार? म्हणून त्याच्या दुःखात आमच्या संघटनेने सहभाग घ्यायचा आहे. संकटं येतात, पण अशावेळी त्यांच्या हातात राज्याची, देशाची सत्ता आहे, त्यांची जबाबदारी असते लोकांना संकटातून बाहेर काढणे, हातभार लावायचा. आजच्या राज्य सरकारने काही तोकडी रक्कम काही लोकांना जाहीर केली, पण नुकसानीचं स्वरूप बघितलं तर या तोकड्या रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभा राहण्यासाठी होईल असं वाटत नाही. त्यामुळे राज्य सरकारवर सुद्धा हा संकटग्रस्त नाराज आहे. मी एवढं सांगू इच्छितो की हे जे काही घडतंय ते दुःखद आहे, त्याबाबत मला अधिक भाष्य करायचं नाही, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
बसून एक निर्णय घेतला आणि तो निर्णय की आजचा दिवस दिवाळी साजरी करायची नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण आपण बघितलं गेले महिनाभर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होती. काही ठिकाणी पूर होता, काही ठिकाणी महापूर होता आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली. शेती नुसती उद्ध्वस्त झाली नाही तर पीक ज्या जमिनीत घ्यायचं ती जमीनच खरडून गेली आणि त्यामुळे हा सबंध शेतकरी हा अत्यंत अस्वस्थ आहे.
त्याच्या दृष्टीनं जमीन शेतीची हे त्याचं सर्वस्व आहे आणि त्याचं सर्वस्व केलं तर कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरा करणार? आणि म्हणून त्याच्या या दुःखामध्ये आमच्या संघटनेनं सहभागी व्हायचा निर्णय घेतला. दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की संकटं येतात, येत नाही असं नाही, पण अशा वेळेला ज्यांच्या हातात राज्याची देशाची सत्ता आहे त्यांची ही जबाबदारी असते संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हातभार लावायचा. आता राज्य सरकारने काही चोखली रक्कम काही लोकांना जाहीर केली, पण नुकसानीचं स्वरूप हे बघितल्याच्या नंतर या चोखली रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभं करण्यासाठी होईल असं त्यांना वाटत नाही. आणि त्यामुळं राज्य सरकारवर सुद्धा हा संकटग्रस्त नाराज आहे. मला असं वाटतं, माझा या सगळ्या प्रश्नाकडे बघायचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. इथं मी राजकारण आणू इच्छित नाही, पण संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नाची पराकाष्ठा ही केली पाहिजे आणि ती तयारी राज्य सरकारला आम्ही लोकांनीसुद्धा दाखवली. पण मोकळ्या हाताने मदत करण्याची तयारी आत्तापर्यंत दिसत नाही. त्यामुळं नाईलाजानं आजचा दिवस साजरा करायचा नाही असा निर्णय आमच्या संघटनेला घ्यायला लागला. मी एवढं सांगू इच्छितो की हे जे काही घडतं आहे हे दुःखद आहे, त्याच्यात अधिक भाष्य नको.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.